साहेब टाकू नको.
त्याचप्रमाणे आमचे मुख्य
चालायची आरती.
श्रीरामावे सर्वांनी रक्षावे सर्व जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सोहळा आणि या सोहळ्यास दरवर्षीप्रमाणे आम्हाला याही वर्षी तुम्ही बोलवलं त्याबद्दल प्रथमतः या मंडळाचे सर्व सभासद आणि सर्व गणेश भक्त यांचे मी आभार मानते आणि हा गणेशोत्सव सोहळा असाच कायम चालू राहू दे. आणि दुसरी गोष्ट, हनुमान गणेश मंडळाचा हा आपला गणपती बारा महिने आपल्या मंदिरात असतो आणि सत्याहत्तर वर्षाची परंपरा या गणपतीची आहे. आणि आपण प्रत्येक चतुर्थीला आरती आपल्या इथं असते आणि अभिषेक वगैरे सगळ्या गोष्टी या होत असतात. आणि हा गणपती म्हणजे आपलं एक श्रद्धास्थान आहे. मी हा गणपती नवसाला पावणारा तर आहेच, पण माझा अनुभव सांगते, मी फटाका स्टॉल चालू करताना पहिला गणपतीला नारळ फोडला. आणि या गणपतीच्या प्रेमा खातर आणि तुम्ही सुद्धा तुमच्या सर्वांचं प्रेम दाखवून मला प्रत्येक वर्षी इथं बोलावता आणि मला जो आरतीचा मान सन्मान देता आणि आदर सत्कार करता त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे ऋण व्यक्त करते. यांना निरोगी आयुष्य मिळो एवढीच सदिच्छा व्यक्त करते आणि मी माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. रायेच्या वल्लभा भावे झुलगा जय देव जय. तुळशी माळा गाळा करटवणी काष्टे कासे ते तांबर कस्तुला लाटी देव सुरावर नित्याचे भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आम्ही कित्येक वर्ष, आता अठराशे एकोणतीस वर्ष मला मंचरमध्ये आलेला झाले, तेव्हापासून पाहते मोरडे आणि निघोटवाडी एक स्नेहाचा संबंध आहे. गणपती येताना सुद्धा आपण चौकात जी त्यांची गणपतींची भेट होते तो एक अविस्मरणीय क्षण असतो. परंतु मोरडे आणि निगो मोरडेवाडी आणि निघोटवाडी आणि ज्यावेळेस भेट होते गणपतींची त्यावेळेला आमच्या सगळ्या महिला वर्गाची सुद्धा आमची एकमेकाची भेट होते. आनंदाने उत्साहात सर्वजण सर्वांशी फुगड्या खेळतील, एकत्र येण्याचा एक योग होतो. आणि मोरडेवाडी ही मला दुसरी कोणती वाडी वाटत नाही, माझंच गाव वाटतं. आणि मोरडेवाडीचा मोर मोरेश्वर या गणपतीचे एक वैशिष्ट्य, तुमच्या मोरडेवाडीकरांची खरंच खूप मोठी एकी आहे साहेब.